चंद्रपूर शहरातील विठ्ठल मंदिर प्रभागातील आनंदनगर व काही भागात गढूळ पाणी पुरवठा होत असून या पाण्याला दुर्गंधीयुक्त वास येत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे आरोग्याच्या तक्रारीमध्ये वाढ झाली आहे. पालिकेने शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी विठ्ठल मंदिर प्रभागातील नागरिकांनी केली आहे. आज शुक्रवारी विठ्ठल मंदिर प्रभागातील समाजसेवक राहुल देवतळे व माजी नगराध्यक्ष दीपक जयस्वाल यांच्या मार्गदर्शनात महापालिकेवर धडक मोर्चा काढून चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्तांना निवेदन देण्यात आले. विठ्ठल मंदिर प्रभागातील आनंदनगर येथे गेल्या 3 महिन्यांपासून पिण्याचे पाणी हे गढूळ व दूषित विषारी अशा पद्धतीचे येत असून अनेकदा तक्रार देऊन सुद्धा दुर्लक्ष होत आहे व तक्रारीचे निवारण झाले नाही, म्हणून राहुल देवतळे यांनी आपल्या प्रभागातील अनेक महिलांना घेऊन व दूषित पाण्याचे सॅम्पल घेऊन व दूषित पाण्याने भरलेली घागर घेऊन महानगरपालिका आयुक्त यांना भेटून दूषित पाणी त्यांना दाखवून व दूषित पाणी नळातून येतानाचे व्हिडिओ दाखवून निदर्शनात आणून दिले व निवेदन दिले. पाणी पुरवठा अधिकारी लक्ष देत नाही अशी पण तक्रार करण्यात आली. यावेळी चंद्रपूर मनपाचे आयुक्त विपिन पालिवाल यांनी त्वरित अधिकाऱ्यांना आदेश देऊन समस्येचे निवारण करून लवकरात लवकर काम पूर्ण होईपर्यंत टँकरने पिण्याचे पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिलेले आहे.
आमच्याकडे 3 नाही, मार्च महिन्यापासून खराब पाणी येऊन राहिलं आहे. पूर्ण गटरचं पाणी येत आहे. आम्हाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी हे करत आहे. आम्ही कितीदा तरी निवेदन दिलेलं आहे आणि आणखीन साहेबांना भेटलं पण, पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाहीत.
आम्ही आज आयुक्तांना सांगितलं की मागील 6 महिन्यापासून आम्हाला आई पिण्याचे पाणी अमृत जल योजनेतून येऊन राहिलेलं आहे. एवढं दूषित पाणी आज या विठ्ठल मंदिर प्रभागातील आनंदनगर मधले संपूर्ण नागरिक हे पिण्याचे पाणी पिऊन राहिलेले आहे. आज या पिण्याच्या पाण्यामुळे, या दूषित पाण्यामुळे अनेकांना डायरिया असे अनेक रोग होऊन राहिले आहेत. या सर्व जिम्मेदार महानगरपालिका प्रशासन आहे, कारण की या अमृत जल योजनेकडे संपूर्ण दुर्लक्ष करत आहे. आज याच पाण्यानं आम्ही महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या याच पाण्यानं आज आम्ही तिचा अभिषेक केला आहे. यानंतरही हे महानगरपालिकेतले अधिकारी लक्ष देणार नाही, तो स्वतः त्यांच्याही याच दूषित पाण्यानं अभिषेक करू असं आम्ही आवाहन करतो.